कधी ओला दुष्काळ तर कधी कोरडा दुष्काळ. निसर्ग शेतकऱ्यांना सोडत नाही. पिकवलेल्या मालाला सरकारची धोरणं योग्य भाव मिळू देत नाहीत. निसर्गाने तारलं तर हुकुमी सरकार जगू देत नाही आणि जेव्हा मालाचा भाव चढतो तेव्हा घरात आमच्या दाणाही राहत नाही. शेतकरी आत्महत्येवर भाषणं होतात, संसदेत चर्चा रंगतात, पण चर्चेच्या पलीकडे शेतकऱ्यांना कधी कोणी समजूनच घेतलं नाही. या देशात जो काही उत्पादन घेतो त्याला त्याच्या मालाची किंमत ठरवण्याचा अधिकार आहे. एखाद्या कंपनीत एखादी वस्तू उत्पादित झाली तर तिचा भाव ठरवण्याचा अधिकार त्या मालकाला आहे. पण रक्ताचं पाणी करून ऊन वारा पाऊस याची तमा न बाळगता काळ्या मातीतून एका दाण्याचे हजार दाणे बनवण्याची हिंमत बाळगणाऱ्या शेतकऱ्यासोबतच हा अन्याय का? का त्याला त्याच्या मालाची किंमत ठरवण्याचा अधिकार नाही? त्याने पिकवायचं आम्ही किंमत दुसऱ्याने ठरवायची, हा अन्याय फक्त शेतकऱ्यावरच का? मग तुम्हीच सांगा सरकार मायबाप, शेतकरी जगेल तरी कसा? साहेब, शेतकरी झाडाला लटकून मेल्यावर त्याला तुम्ही मदत करता, पण साहेब तो शेतकरी जगला पाहिजे यासाठी कधी काय करणार आहात? मराठवाड्यातील शेतकऱ्यांचं जगणं मुश्किल झालं, कारण मरा महाराष्ट्रात सगळ्यात जास्त दुष्काळ हा मराठवाड्यामध्ये पाहायला मिळतो. जोरात पाऊस आला, रानातलं सारं पीक वाहून जातं. पाऊस पडलाच नाही तर पेरलेलं सारं पीक जळून जातं. या सगळ्यातून बचावलं तर पिकवलेल्या मालाला भाव मिळत नाही. या ओल्या कोरड्या दुष्काळात किती दिवस शेतकऱ्यांनी तडफडायचं? साहेब, आमच्या कांद्याचा दहा रुपये जरी भाव वाढला तर एसी मधल्या लोकांच्या डोळ्यात पाणी येतं. टोमॅटोचे दहा रुपये भाव वाढले तर त्याचं किचनचं बजेट कोलमडतं. दहा रुपयाची मेथीची जुडी पाच रुपयाच्या दोन मागतात. यामुळे साहेब सांगा, शेतकऱ्यांचं कशी कसं नशीब सुधरेल? साहेब, खत, औषधं, बी बियाणे यांच्या किमती गगनाला भिडल्यात आणि शेतकरी पिकवतो त्याला मातीमोल भाव मिळतो. मग साहेब शेतकरी जगेल तरी कसा? तुमच्या Make in India, Startup India, Digital इंडियाच्या दुनियेत साहेब शेतकऱ्यांचं स्थान कुठं आहे? साहेब, तुमचं अनुदान नको, तुमची मदत नको, तुमची कर्जमाफी सुद्धा नको. साहेब, फक्त आमच्या मालाला योग्य भाव द्या, मग बघा शेतकरी खरा राजा होतो की नाही. साहेब, शेतकऱ्यांची आर्त हाक ऐका आणि शेतकऱ्यांचं जगणं सुखकर करा. साहेब, फक्त शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव द्या, फक्त शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव द्या. जय जवान, जय किसान.